Best app for mutual funds in two thousand twenty four. इंडियामध्ये म्युच्युअल फंडसाठी बेस्ट ॲप कोणतं आहे? कोण बोलतं झिरोधा काईट आहे, कोण बोलतं ग्रो आहे, E T मनी, अपस्टॉक, पेटीएम मनी पण काही लोक रेकमेंड करतात. बट what if मी तुम्हाला सांगेन की ह्यापैकी कोणताही ॲप तुमच्यासाठी बरोबर नाही आहे. इनफॅक्ट जर तुम्हाला फक्त म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायचं तर तुम्हाला एक वेगळं डीमॅट अकाउंट ओपनच नाही केलं पाहिजे. तुम्ही विचार करत असाल की यार, ही काय बोलते, जर डीमॅट अकाउंट नसेल तर म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं? सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन वेगळे प्रकार सांगणार आहेत म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करण्याचे आणि हे पण सांगणार आहे की तुम्हाला डीमॅट अकाउंट केव्हा उघडलं पाहिजे आणि इंडियामध्ये बेस्ट डीमॅट अकाउंट कोणता आहे. सगळ्यात आधी हे क्लिअर करण्याची गरज आहे की म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन नाही केलं पाहिजे किंवा डीमॅट अकाउंटची गरजच नाही आहे. यार, हे मिथ आहे ना, ते काही लोकांनी पसरवलं आहे ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन केल्यावर कमिशन मिळत असणार आहे. हां, but if you don't have any idea, तर एक एक डीमॅट अकाउंट ओपन केल्याने लोक हजारो हजारोचं कमिशन घेतात. सो इनफॅक्ट जर तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करता तर तुमच्या लाईफमध्ये स्ट्रेस वाढणारच आहे. सगळ्यात आधी हे डीमॅट अकाउंट ओपन करण्याचे वेगळे चार्जेस लागतात. मग यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी तुम्हाला त्यांचे वेगळे ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस भरावे लागतात. पण आता तरी पण ठीक आहे, बट डीमॅट अकाउंट ओपन करण्यामध्ये अजून पण खूप प्रॉब्लेम्स आहेत. सो जेव्हा पण तुम्ही म्युच्युअल फंडचे युनिट्स विकता तेव्हा तुमचे ते पैसे तुमच्या ब्रोकरेज अकाउंटमध्ये येतात. सो ते पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला ब्रोकरेज अकाउंटमधून तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करावे लागतात. आणि जर असं झालं नाही पाहिजे, पण जर डीमॅट अकाउंट होल्डरची डेथ झाली, सो त्यांच्या लीगल एअरला फंड्स ट्रान्सफर करण्यासाठी एक नवीन डीमॅट अकाउंट ओपन करावा लागणार आहे. अकाउंट होल्डरचं डेथ सर्टिफिकेट सबमिट करावं लागेल आणि मग त्या युनिट्सला या नवीनवाल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करावं लागणार. आणि हे तर मी फक्त आता चांगल्यावाल्या डीमॅट अकाउंट्सबद्दल बोलते. There are few companies which don't even offer you to invest in direct mutual funds. They only offer regular funds. आणि ज्यांना डिरेक्ट mutual fund आणि रेग्युलर म्युच्युअल फंड्समध्ये फरक नाही माहिती, so I would highly recommend की तुम्ही या दोघांमधला अंतर, ह्या दोघांमधला फरक समजून घ्या आणि मगच म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करा. एनिवेज, जे प्लॅटफॉर्म्स तुम्हाला डिरेक्ट फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायला नाही देत त्या प्लॅटफॉर्म्सला मी डोळे बंद करून रिजेक्ट करून टाकते. For example I C I C I Direct, Funds India इत्यादी. डीमॅट अकाउंटची एक लास्ट मोठी प्रॉब्लेम अशी आहे की what if तुम्ही कोणत्या कंपनीबरोबर डीमॅट अकाउंट ओपन केलेत आणि मग ते डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर त्यांनी जर त्यांचे टर्म्स आणि कंडिशन्स चेंज केलेत तर काय होईल? आता जस्ट because तुमचं पूर्ण पोर्टफोलिओ या डीमॅट अकाउंटमध्ये असणार आहे, सो त्यांच्या जराशा पण चेंजेसमुळे तुम्ही विचार कराल की सोड यार, आता परत कोण डीमॅट अकाउंट चेंज करत राहणार, it's okay, ते जे बोलले ते आपण ॲक्सेप्ट करूया, असं होऊ शकतं. मी हे स्वतःच्या मनाने नाही बोलत आहे, असं झालेलं लास्ट इयर, जिकडे Paytm Money changed their model and tied up with B S E star platforms instead of offering direct funds. In short, Paytm Money हा ब्रोकरहून सब ब्रोकर बनला आणि ह्या चेंजमुळे पेटीएम मनीच्या बऱ्याच कस्टमर्सला परत केवायसी करावं लागलं. And also I won't be surprised that future may they start changing for the demat accounts as well. असं मी यामुळे बोलते because being a sub broker has its own cost and which is ultimately recovered from the customers like you and me. तर यार, if not demat account then what? Remember, मी सांगितलं की तुम्हाला मी तीन ऑप्शन्स देणार आहेत.
सो सर्वात पहिला ऑप्शन आहे म्युच्युअल फंड कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन डिरेक्टली इन्व्हेस्ट करणं. म्हणजे जर तुम्हाला क्वांट इंडिया स्मॉल कॅप फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही क्वांटच्या वेबसाईटवर जाऊन डिरेक्टली इन्व्हेस्ट करू शकता. तसं तर हा मेथड खूप मस्त आहे, बट तुम्हाला प्रत्येक फंडच्या कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन एक वेगळं अकाउंट बनवावं लागणार just to invest in their mutual funds. आणि मग सगळ्या अकाउंटचे पासवर्ड्स आणि ऑल सगळं सांभाळावं लागणार आहे तुम्हाला. आणि म्हणून सेकंड ऑप्शन येतो ओपनिंग अकाउंट्स विथ कॅम्स आणि के एफ इंटेक एज वेल. हे दोन असे कंपनीज आहेत जे म्युच्युअल फंड कंपनीजला आपली टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करतात बाय मॅनेजिंग their operations. काही कंपनीजने कॅम्स बरोबर टायअप केले आणि काही कंपनीजने के एफ इंटेक्स बरोबर. आता तसं तर हा ऑप्शन पहिल्या वाल्यापेक्षा बेटर आहे, बट ह्याच्यामध्ये पण एक प्रॉब्लेम आहे. इकडे पण तुम्हाला दोन अकाउंट्स बनवावे लागतील, एक कॅम्स बरोबर आणि एक के एफ इंटेक बरोबर. तिसरा ऑप्शन आहे M F Utilities India. So basically हे इनिशिएटिव्ह म्युच्युअल फंड्स कंपनीने एकत्र मिळून केलं आहे, तर ऑब्व्हियसली तुम्हाला सगळ्या कंपनीचे फंड्स एकाच ठिकाणी दिसतील आणि हा वाला ऑप्शन तुमच्यासाठी नेहमी फ्री राहील. बट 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 ह्याच्यामध्ये पण एक ड्रॉबॅक आहे, हा एवढा युजर फ्रेंडली नाही आहे जेवढे आजचे मॉडर्न डे ॲप्स आहेत जसे की ग्रो, अपस्टॉक इत्यादी. आणि यासाठी मी तुम्हाला एक लास्ट बोनस ऑप्शन पण सांगते. This is called M F Central. This is a joint initiative by CAMS. ह्याच्यामध्ये तुमचा मल्टिपल अकाउंट्सवाला इश्यू पण सॉर्ट होऊन जातो आणि याचा इंटरफेस पण खूप डिसेंट आहे. बट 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 मला माहिती आहे की तुम्ही आत्ता पण हंड्रेड पर्सेंट कन्व्हिन्स नाही आहात, राईट? तुम्ही आता पण ह्याच विचार करत असाल की यार एक वेगळा ॲप हवाय म्युच्युअल फंडसाठी, कुठे अकाउंट ओपन करू? इंडियाचा बेस्ट डीमॅट अकाउंट रिव्हील करण्यासाठी तुमच्यासाठी एक प्रश्न होता. I am sure की तुम्ही बरेच लोक जे हा व्हिडिओ बघताय तुम्हाला ती फायनान्शियल जर्नी तुमची इम्प्रूव्ह करायची म्हणून बघताय, आणि जर हे खरं आहे तर ही नेक्स्ट गोष्ट तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे. आम्ही रिसेंटली ना तुमच्यासाठी एक कम्युनिटी लॉन्च केली आहे bekifaayati डॉट को, आणि तिकडे तुमच्या फायनान्शियल जर्नीशी रिलेटेड काहीही प्रश्न तुम्हाला असतील किंवा तुम्हाला काही डिस्कशन्स करायचे असतील related to investing, saving taxes, best credit cards इत्यादी, तुम्ही आजच त्या कम्युनिटीला फ्रीमध्ये जॉईन करून त्या डिस्कशनचा पार्ट बनू शकता. त्या कम्युनिटीला ऑलरेडी सात हजार प्लस मेंबर्सने जॉईन केलंय. आणि जर तुम्हाला तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये काहीही प्रश्न असतील तुम्ही त्या कम्युनिटीमध्ये विचारू शकता, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सोल्युशन मिळून जाईल. आणि या कम्युनिटीला जॉईन करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. चला तर मग बघूया best demat account in India. यार बघा, जर तुम्हाला फक्त आणि फक्त म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर I won't recommend Zerodha आणि Upstox, primarily because they will make you hold your units in a separate demat account. मी तुम्हाला पेटीएम मनी आणि आयसीआयसीआय डिरेक्ट पण रेकमेंड नाही करणार, ह्याचे पण रिझन्स मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलेत. सो तुमच्याकडे तीन ऑप्शन्स उरलेत, ग्रो, कुवेरा आणि ईटी मनी. यार जर तुम्ही क्लिअर आहात की तुम्हाला फक्त आणि फक्त म्युच्युअल फंड्समध्येच इन्व्हेस्ट करायचं आहे तर my suggestion would be Kuvera or Groww app. कुवेरामध्ये तुम्हाला lot of add on features मिळतील like tax harvesting, option to open a family account इत्यादी हे सगळं. Groww on the other hand gives you option to investing in I P Os, invest in fixed deposits, जे कुवेरा तुम्हाला नाही देत. ग्रोचा युजर एक्सपिरियन्स पण रिलेटिव्हली बेटर आहे, बट ग्रोचा customer support is not as good as Kuvera. So यार, दोघांचे प्रोज आणि कॉन्स आहे. तुम्हाला जे सूट होतं, तुम्ही त्याच्यामध्ये डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. बट जर तुम्हाला एक वेगळा डीमॅट अकाउंट नाही ओपन करायचा असेल, तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या चार अल्टरनेटिव्ह ऑप्शन्सला पण तुम्ही कन्सिडर करू शकता. डीमॅट अकाउंट तर ठीक आहे, बट जर तुम्हाला अ, हे जाणून घ्यायचं असेल की टू थाउजंड ट्वेंटी फोर मधले best mutual funds कोणते आहेत, तर तुम्ही ही वाली व्हिडिओ बघा. Thank you so much हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहण्यासाठी.